मुलीनं प्रेमविवाह केल्याच्या रागातून पतीनं पत्नीच्या डोक्यात कुकर आणि कोयत्यानं वार करत खून केल्याचा प्रकार मंगळवारी प्रमोदनगर गंगापूर रोड येथे घडलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित पतीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि मुक्ता लिखे यांनी दिलेल्या तक्रारीवरून छत्रगुण मुरलीधर गोरे हे पत्नी सविता गोरे, स्वास्तिक अपार्टमेंट, प्रमोदनगर, गंगापूर कुटुंबियांसोबत राहतात. त्यांच्या एका मुलीनं आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. याचा राग छत्रगुण गोरे यांच्या डोक्यात होता. या कारणातून ते नेहमी पत्नी सविता गोरे यांच्याशी भांडण करत होते. मंगळवारी दुपारी पत्नीसोबत वाद सुरू असताना शाब्दिक चकमक झडली. रागाच्या भरात संशयितानं सविताच्या डोक्यात कुकर मारला. सविता खाली पडल्यानंतर संशयितानं कुकरनं डोक्यात तोंडावर मारत गंभीर जखमी केले. किंचाळण्याचा आवाज आल्यानं इमारतीच्या पार्किंगमध्ये फोनवर बोलत असलेली एक मुलगी वरती आली. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र आतून दरवाजा बंद होता. संशयितानं कोयत्यानं पत्नी सवितावर वार केला. डोक्यात घाव बसल्यानं सविता जागीच ठार झाली. त्यानंतर दरवाजा उघडून संशयित पळून गेला. ही घटना मुलीनं पोलिसांना कळवली. रात्री उशिरा पथकानं संशयिताला अटक केली आहे.
DK नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास, बी विंग, प्लॉट नंबर 24, चौथा माळा, टर्फच्या बाजूला, अरिहंत हॉस्पिटलजवळ, प्रमोद नगर, गंगापूर रोड, नाशिक. ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचं. त्या कुटुंबामध्ये 50 वर्षाचा पती, 45 वर्षाची पत्नी, त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता. तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेल्या आहेत. मुलगा, आई, वडील दोघंजणं राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता. या कारणावरून वाद होते. बरेच वेळा त्यांचं वाद व्हायचा. पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गवंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा. त्याचा मुलगाही आता नुकताच 18 वर्षाचा झालेला आहे, तो जॉब करायचा. आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव, मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष 45 वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे, याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे, तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.